नमस्कार, मी शशांक दाते आपल्या शशांक कृषी ज्ञान या यूट्यूब चॅनलमध्ये आज आपलं पुन्हा एकदा स्वागत करत आहोत. आज आपला विषय आहे हस्तबहारातील लिंबू पिकाचं तानावर सोडण्याचं व्यवस्थापन. साधारणतः सप्टेंबर महिना चालू झालेला आहे आणि हा कालावधी लिंबू तानावर सोडण्याचा आहे. आपण जर बघितलं तर झाडं जर तानावर जर नसतील तर त्या झाडांमध्ये हस्तबहार येत नाही आणि पर्यायाने त्या पिकाला ज्यावेळेस यायला त्यावेळेस फळं येत नाहीत आणि उत्पन्नसुद्धा योग्य ते मिळत नाही. याकरिता काय करायला पाहिजे ते आपण बघूया. आपण जर बघितलं तर या बागेमध्ये तुम्ही बघू शकता की लिंबूचा बाग हा तानावर सोडलेला आहे, पाणी बंद केलेलं आहे, परंतु वरतून अजूनही पाऊस चालू असल्यामुळं जमीन अजूनही ओलावायुक्त आहे. अशा स्थितीमध्ये आपल्याला जर तानावर सोडायचं म्हटलं तर झाडं तानावर जाऊ नाही शकत, कारण जमीन जर पाहिली तर पूर्णतः आपल्याला हे जे आहेत हे ओली आहे जमीन, काळी जमीन असल्यामुळं ही लवकर सुकत नाही आणि पूर्णतः कॉम्पॅक्टनेस आहे याच्यामध्ये, ताण बसणं ह्यामध्ये शक्य नाही. तर अशा स्थितीमध्ये आपण काय करायला पाहिजे तर साधारणतः जमिनीला जर ताण बसत नसेल तर झाडांनासुद्धा जमिनीतून जर पाण्याचा निचरा झालेला नसेल तर झाडांना ताण हे बसणारच नाही. तर अशा अवस्थेमध्ये आपल्याला आर्टिफिशियली त्या झाडांना स्ट्रेस द्यावा लागतो. स्ट्रेस देण्याकरिता विद्यापीठाने काही शिफारस केलेली आहेत, त्या शिफारशीनुसार जर आपण गेलं तर झाडांना योग्य पद्धतीनं ताण बसेल. त्याकरिता सर्वप्रथम ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात आणि त्यानंतर सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात आपल्याला क्लोरमॅक्वॅट क्लोराईड या जे आहे ग्रोथ रिटार्डंटचा आपल्याला स्प्रे घ्यायचा आहे. या स्प्रेने काय होईल की झाडांची जे ग्रोथ आहे ती स्टॉप होऊन जाईल आणि त्यामुळं नवीन नवतीसुद्धा त्याच्यामध्ये येणार नाही आणि ही नवती आपल्याला तीच थांबवायची आहे. इथं आपण बघू शकता की वाढ तर थांबलेली आहे, बर्ड्स जे सुद्धा आहेत इथं ते सुद्धा आपल्याला तिथं दिसत आहेत. अशा पद्धतीनं आपल्याला ते थांबवायची आहे, ग्रोथसुद्धा थांबवायची आहे. हे क्लोरमॅक्वॅट क्लोराईड आपल्याला 3 मिली प्रति लिटरनुसार 15 दिवसाच्या अंतराने 2 वेळा स्प्रे घ्यायचा आहे, तो तिथं झाडाची वाढ थांबेल. त्यानंतर जमिनीच्या झाडाची जी परीघ आहे, जो पूर्ण हा परीघ दिसतो, म्हणजे साधारणतः दुपारच्या 12 वाजताची जी सावली पडते त्या सावली पडत असलेल्या त्या क्षेत्रफळामध्ये आपल्याला साधारणतः हलकीशी उखरी करून घ्यायची आहे. म्हणजे जर आपण हे जर बघितलं तर हे जे मुळं आहेत पांढरे मुळं हे आपल्याला तुटले पाहिजेत. याकरता वरच्या वरची जे आहे एक 3-4 इंच आपल्याला टाच मारून घ्यायची आहे. व्हाईट रूट्स तुटतील त्यामुळं आणि upward movement of nutrient, upward movement of water हे स्टॉप होऊन जाईल. झाड सुप्तावस्थेत जाईल आणि झाड सुप्तावस्थेत गेल्यामुळं पानाची थोडीफार जे आहे गळसुद्धा होईल. इथं आपल्याला दिसत आहे पानंसुद्धा हे जे आहेत हे गळत आहेत, असे पिवळे होऊन गळाले पाहिजेत. थोडंफार आपल्याला इथं हे झाडांचे पानं आहेत हे पिवळे होत आहेत आणि गळतसुद्धा आहेत. म्हणजे ज्यावेळेस आपल्याला मग हस्तबहार घेण्याकरिता ऑक्टोंबर महिन्यात आपल्याला पाणी द्यावं लागेल. ऑक्टोंबर महिन्यातल्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये फुल फ्लश आपल्याला इरिगेशन जे पहिलं आहे हे चांगल्या पद्धतीनं द्यावं लागेल, जेणेकरून ही जे डोळे इथं दिसत आहेत हे डोळे इथं जे आहे कन्वर्ट होऊन बड डिफरन्सिएशन इथं होईल आणि हे जे इथं दिसत आहे हे बड डिफरन्सिएशन झालं पाहिजे आणि इथले हे जे काही बर्ड्स आहेत हे शेवटी नंतर मग आपल्याला फुलांमध्ये कन्वर्ट होत असतात. अशा कालावधीमध्ये आपल्याला जे आहे चांगल्या पद्धतीनं हे जर नियोजन जर केलं, अजूनही वेळ गेलेली नाही आहे. ज्यांनी याचं हे नियोजन केले नसेल त्या शेतकऱ्यांनी या पद्धतीनं नियोजन करा, म्हणजे जेणेकरून लिंबूतील हस्तबहार योग्य पद्धतीनं आणि योग्य वेळे आपण घेऊ शकाल. कारण अजूनही पाण्याचा पाऊसमान अंदाज ऑक्टोंबरपर्यंत आहे सांगितलेला. तो जर पाऊस जर झाला तर हस्तबहार हा निश्चितच जे आहे लेट फुटेल आणि त्यामुळं हस्तबहार न फुटता आंबिया बहारसुद्धा येऊ शकतो. तर हस्तबहाराचं अशा पद्धतीनं नियोजन करा आणि आपला हा जो हस्तबहार आहे हा चांगला आला पाहिजे एवढ्या सर्व शुभेच्छा देतो. आणि हो, निश्चितच आपल्या जे आहे शशांक कृषी ज्ञान या यूट्यूब चॅनलला आवडलं तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.